बघा आमच्या सातवा बिंदूला नावले एक प्रसन्न भगवान शेठ संचय नेरळ साईड कुठली पण चालेल. 2 बादले 11,000 रुपये रक्कम बिंदूला स्वतःची बैला पाहिजेत. बिंदोड बिंदोड स्वतःची बैल आहेत. हा एकूण आहे प्रसन्न भगवान शेठ संचय नेरळ पडा. फक्त बलदुरी साईड कुठली पण चालेल. 2 बादले 11,000 स्वतःची बैला पाहिजेत. मामा साईडचा मामा.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
बिंदोरची नोंदणी 3 वाजता बंद होणार बघा.
बिंजोरची पण नावनोंदणी 3 वाजता बंद होईल. कोणाला बिंजोर नाव द्यायचं असेल त्या झटक्यान जितू जोड. आपला आवाज तालुक्याचा गावाचा होईल, झटक्याने का जोड होत्यात.